I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. परंडा येथे R T O camp दरम्यान माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी धाराशिव हर्षल डाके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक सिद्धेश्वर मस्के यांनी रस्ता सुरक्षा जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले. या उपक्रमात त्यांनी वाहन चालकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे महत्त्व पटवून दिले आणि सुरक्षित वाहन चालवण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर करावे हे महत्त्वाचे आहे. वेग मर्यादांचे पालन, मद्यपान करून वाहन चालवण्याचे दुष्परिणाम याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. अपघातग्रस्त व्यक्तींना मदत करण्याचे आवाहन करण्यात आले. ड्रायव्हिंग लायसन्सचे महत्त्व पटवून देण्यात आले. सिद्धेश्वर मस्के यांनी उपस्थितांना रस्ता अपघातांच्या वाढत्या घटनांबद्दल जागरूक केले आणि अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने वाहन चालवण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, वाहन चालक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रस्ता सुरक्षा जनजागृतीसाठी अशा उपक्रमांचे आयोजन भविष्यातही करण्यात येणार असल्याचे मस्के यांनी सांगितले, ज्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षित वाहन चालवण्याबाबत अधिक जागरूकता निर्माण होईल. यावेळी नागरिकांना रस्ता सुरक्षतेची शपथ देण्यात आली. तसेच यावेळी दीपक मोटार ड्रायव्हिंग स्कूलतर्फे हेल्मेट वाटप करण्यात आले. यावेळी दीपक मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक दीपक थोरबोले, महेश थोरबोले, ओंकार थोरबोले, सचिन वारे, गणेश सरवदे, अरुण बनसोडे, नवनाथ पवार, दिनेश ननवरे यासह नागरिक, वाहन चालक उपस्थित होते.
फोर व्हीलर चालवताना सीट बेल्टचा वापर करायचा. सीट बेल्ट लावल्यामुळे आपल्या दुर्दैवाने जर अपघात झाला तर स्टेअरिंगवर डोके आपट आपटून डोक्याला मार लागण्याची शक्यता कमी असते आणि त्यातून आपला जीव वाचू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस्त्याने चालताना नेहमी उजव्या बाजूने चालायचे. उजव्या बाजूने चालल्यामुळे आपल्याला समोरून येणाऱ्या वाहनाची कल्पना येते व आपला अपघात होण्यापासून आपण त्यातून वाचू शकतो. तसेच दुसरी एक अफवा अशी असते की एखाद्याचा जर अपघात झाला तर लोक मदत करायला.
Maharashtra Police News चोवीससाठी उपसंपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.